मिरज शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर कारवाईची मागणी. मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग रजपूत यांनी मिरज शहर परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना निवेदन दिले. शहरात वाढत्या अवैध गॅस रिफिलिंग व्यवसायामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून संभाव्य दुर्घटनांना आळा बसावा यासाठी ही मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी शिवसेना मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर, युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरावत, युवासेना उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, युवासेना विभाग प्रमुख ओंकार कदम, शाखा प्रमुख मंथन कुंडेकर आणि विभाग प्रमुख पप्पू सूर्यवंशी यावेळी उपस्थित होते.
आज युवासेना मिरज शहराच्या वतीने आम्ही मिरज शहर पोलीस ठाणे व गांधी चौकी पोलीस ठाणे मिरज यांना आम्ही युवासेना मिरज शहराच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की मिरज शहरामध्ये अवैधरित्या जे काही गॅस रिफिलिंगचे अड्डे सुरू आहेत, यांच्यावर तात्काळ तात्काळ कारवाई करण्यासाठी आम्ही आज साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या रिफिलिंगच्या अड्ड्यांमुळं एक मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे व येणारा सण हा दिवाळी सण, मोठा सण, आत्ता आपला हिंदू धर्माचा मोठा सण येऊ घातलेला आहे. त्यामुळे या सर्व रिफिलिंग अड्ड्यांमुळे एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही आज यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन दिले.